मागच्या महिन्यामध्ये भुईंज कारखान्यावरती BVG इंडियातर्फे शेतकरी मेळावा झाला. त्या शेतकरी मेळाव्याला मी गेलो होतो. त्या ठिकाणी मला BVG इंडियाची औषधं ॲग्रो मॅजिक आणि ॲग्रो सेफ ह्या औषधांची माहिती मिळाली. त्यातून मी ती औषधं ह्या पिकावरती फवारली. त्याच्यातून मला असा निष्कर्ष निघाला की आपल्याला जादा फवारणी करायची काही गरज नाही आणि त्याचा रिझल्ट चांगला आला. पिकाची वाढ चांगली झाली, उत्पादकता वाढली आणि सेंद्रिय औषध असल्यामुळं ह्याचा बाजारामध्ये पण फरक पडला. मार्केट वाढून भेटायला लागलं, मालाला उठाव निघायला लागला चांगला. ह्याच्याबरोबर मी BVGचं दोन्ही औषधं आल्यावरती, डाळिंबावरती आणि निशिगंधावरती त्याचा वापर केला. तिथं पण मला त्याचा चांगला रिझल्ट आला. त्याची पिकाची वाढ, त्याची क्वालिटी आणि यील्ड चांगलं निघायला लागलं. त्याच्यामुळं माझ्या सगळ्या क्षेत्रावरती इथून पुढच्या काळामध्ये मी 12 एकर शेतीमध्ये फक्त दुसरी कुठली औषध मारणार नाही. BVG इंडियाचे ॲग्रोसेफ आणि ॲग्रोमॅजिक ह्याच औषधांचा वापर करणार आहे. कारण की ती सेंद्रिय औषधं आहेत, त्याचा वाईट कुठला परिणाम होत नाही. मधमाशांसाठी ते फायद्याचे आहेत आणि इतर कीटकांसाठी सुद्धा फायद्याचे आहेत. रोगकिडींचा बंदोबस्त या औषधानं होतो आहे आणि याचा फायदा चांगला होतो आहे. त्यामुळे मी इथून पुढे हीच औषधं वापरणार आहे.